चंद्रपूरचे आराध्य दैवत असलेल्या देवी महाकालीच्या अश्विन नवरात्र उत्सवाला आज गुरुवारपासून घटस्थापनेने उत्साहात प्रारंभ झाला आहे. नवरात्राच्या पहिल्याच दिवशी चांदागडच्या आईचे दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येत भाविक मंदिरात पहाटेपासून दाखल झाले आहेत. नवरात्रीनिमित्त लोकांचा उत्साह ओसंडून वाहत असून हजारो भाविकांच्या उपस्थितीने मंदिर परिसर फुलून गेला आहे. आज गुरुवारी सकाळी देवीची विशेष पूजा करून घटस्थापना करण्यात आली. चौदाव्या शतकात गोंड राणी हिरातनी आणि पंधराव्या शतकात राणी हिराई हिने बांधलेल्या या मंदिरात दर्शनासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या पाच राज्यातील भाविक गर्दी करतात. पुढचे नऊ दिवस देवीच्या दर्शनाला हजारो भक्त हजेरी लावणार आहे. या मंदिरात देवीच्या दर्शनाला पायी येण्याची प्रथा आहे. लगतच्या तालुक्यातून पुढील नऊ दिवस लाखोंच्या संख्येत भाविक दर्शनाला येण्याची शक्यता असून त्यादृष्टीने मंदिर व्यवस्थापनाने तयारी केली आहे. इथली सकारात्मक ऊर्जा घेऊन भाविक देखील समाधानी आहेत.
आज तीन तारीख आजपासून आज संपली का आजपासून देवीच्या नवरात्राला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी महापूजा होऊन सकाळी पाच ते साडेसहाच्या दरम्यान महापूजा झाली आहे. त्यानंतर अभिषेक झाले आहे. आणखी साडेसहा वाजता आरती सुरुवात झाली. आणखी आजपासून नवरात्राला सुरुवात झालेली आहे. पूर्ण मंदिरात सर्व सोय करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे रांगेची सोय करण्यात आलेली आहे. आणखी हवेची सोय करण्यात आलेली आहे. आता अष्टमीपर्यंत अशी गर्दी चालू राहणार आहे. यावेळी पूर्ण पूर्ण दिवस नवरात्राचे आलेले आहे. आणखी नवमी दशमी एकत्र आलेली आहे, त्या- त्यामुळे थोडस गर्दी राहील.